दोन हजार नऊपासून राखीव आहे अनुसूचित जातीसाठी मात्र दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस तिन्ही टर्मला बौद्ध समाजाची उमेदवारी बौद्ध समाजाला उमेदवारी मिळालेली नाही आणि म्हणून समाजानं एक सामाजिक कार्यकर्त्याच्यावर प्रेशर आणलं आणि तुम्ही ह्या वेळेला बौद्ध समाजाचा उमेदवार उभा करा प्रयत्न करा असा एक संकेत दिला सोशल मीडियावरती अनेक तरुणांनी त्या पद्धतीचे बेसेस सोडले सर्व समाजाला उमेदवारी उमेदवारीसाठी तुम्ही प्रयत्न करा या एकूण पार्श्वभूमीवर तेरा जुलैला मंगळवारपेठेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती भवनामध्ये एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती काही घोषणा करण्यात आली की एकच निर्धार भोतांचा आमदार अशा पद्धतीची संकल्पना सोडली आणि त्या संकल्प संकल्पनेनुसार गेली पहिल्याभर बंडण तालुका आणि उत्तर कोरेगावमधली काही गाव सव्वीस गाव, गाव। त्याचा प्रचार दौरा प्रचार दौरा म्हणण्यापेक्षा संपर्क दौरा एक टप्पा पूर्ण झालेला दुसरा जो टप्पा आहे तो आगामी काही दिवसामध्ये मिळाल्यानंतर सुरू होईल ज्या वेळेला तो टप्पा पूर्ण केला त्यावेळेला के ही जी संधन संविधान संव संवर्धन समिती जी आहे या समितीचे प्रत्येक घटक आम्ही वीस पंचवीस जण आहोत पंचवीस तीस जण आहोत त्या पंचवीस तीस जणांनी तालुक्यातलं गावगाव निघून काढलेलं आहे प्रत्येक नागरिकाशी प्रत्येक कुटुंबाशी संपर्क साधलेला आणि साधल्यानंतर त्यांनी सुद्धा उत्तम पद्धतीने प्रतिसाद दिलेला की तुम्ही चला तुम्ही घेतलेले ऍक्शन चांगले आहे योग्य आहे आणि आम्ही तुम्हाला मनापासून पाठिंबा काल आम्ही उत्तर कोरेगावमध्ये गेलो तिथेही सुद्धा त्याच पद्धतीचा रिस्पॉन्स त्याच पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला प्रतिसा मिळाला आणि म्हणून ह्या एकूण घडामोडीच्या पार्श्वभूमीवर या महामेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे निमंत्रण सगळ्याला येऊन राहिलेली आहे तालुका आणि कोडेगावमध्ये सगळे गाव प्रचार आणि प्रसार गेली महिन्यावर आम्ही करतो उमेदवार कोण असतील काय असतील हे हा मेळावा ठरवणार आणि म्हणून यावेळची जी विधानसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या दृष्टीने बौद्ध समाज हा प्रयत्नशील आहे काम करतो त्या बाबतीतचे जे प्रस्ताव होते असाही कोणा समाजातून आला इथले जे काही राजकीय नेते आहेत जे सत्तेमध्ये आहेत जे विरोधक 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 म्हणून करतात अशा लोकांशी तुम्ही चर्चा करा प्राथमिक चर्चा करा त्यांना प्रस्ताव द्या उमेदवारीची मागणी करा अशा पद्धतीचा अशा पद्धतीनं सुद्धा आम्ही अनेक पक्षांना अनेक नेत्यांना भेटलो त्यांच्याबरोबर बैठका घालत प्रस्ताव दिलेला आहे आता प्रस्ताव दिलेत मागणी केले लोकशाहीमध्ये कुठल्याही नागरिकाला मागणी करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे त्यानुसार आम्ही ती मागणी केलेली आहे यानंतर शहरामध्ये आणि तालुकामध्ये विशेषतः या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या काही कम्युनिटीज आहेत ज्या जा ज्या काही जे, जे, जे काही जाती आहेत जे धर्म आहेत त्यांचे जे प्रमुख आहेत उदाहरणार्थ मराठा क्रांती मोर्चा असेल मुस्लिम समाज असेल रामोशी समाज असेल वडार समाज असेल कुंची पूर्वी समाज असेल या सगळ्या समूहाला जाती समूहाला प्रमुखांना आम्ही त्यांच्याबरोबर बैठक केली आणि त्यांना ही विस्तार माहिती दिलेली आहे या वेळेला आम्ही आम्हाला तुम्ही आमच्या उमेदवाराला तुम्ही मदत करा गेली अनेक वर्ष पस्तीस चाळीस वर्ष आमचा समान हा निवडणुकीला सामोरे जाते प्रत्येकाला प्रत्येक प्रत्ये पक्ष आता सुद्धा विविध पक्षाचे पदाधिकारी आहेत भाजपचे आहेत राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी दोन्ही गटाचे आहेत सगळ्या पक्षाचे आर पी जे आमचे विजयराव युवनीमा शेजारी बसलेले आहेत सुनील रायवडे आहेत ते भाजपचे आहेत आमचे सनी काकडे आहेत आप्पा काकडे आहेत बपुराव म्हणून बसलेले आहेत आमचे गायकवाड संजय गायकवाड आहेत ही सगळी जी टीम आहे ही टीम विविध पक्षामध्ये काम करते मात्र त्यांनी एक निर्णय घेतला एकत्र येऊन की ही निवडणूक आपण प म्हणजे कुठलेही कुठलाही पक्ष डोळ्यासमोर न ठेवता आपण एकत्र यायचं आणि एकत्रपणे या निवडणुकीसाठी मुकाब एकत्रपणे मुकाबला करायचा अशा पद्धतीचा निर्णय सगळ्यांनीच घेतलेला आहे आणि हा जो निर्णय आहे तो निर्णय पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही सांगतो आता राहता राहायला जो प्रश्न आहे तो महामेळाव्याचा महामेळाव्यामध्ये आम्ही प्रत्येक जाती धर्मातील लोकांना प्रमुख पदाधिकारी समजा इथं दादासाहेब चोरंबे धनगर समाजाचं काम करतात विकास शिंदे समजा आहे माळी समाजाचं काम करतात इथे बरेच माझे जे मित्र आहेत पत्रकार बसले नशीरबाहे गावडे आहे युवराज पवार आहे अनेक अनेक प्रशांत प्रशांत आहे खराडे आहेत ही जी सगळी मंडळी आहे हे मंडळी प्रत्येक कुठल्या ना कुठल्या तरी कम्युनिटीमध्ये काम करतात त्यांच्या सल्ल्याने आम्ही या कम्युनिटीशी संपर्क केला त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि पूर्ण झाल्यानंतर हा आम्ही निर्णय घेतलेला आहे घेण्याचा एकच उद्देश आहे की आम्ही जो घेतलेला जो निर्धार आहे कायमस्वरूपी राहणार याच्यात कुठलीही शंका नाही तुम्ही पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की मी स्वतः पत्रकार गेले पस्तीस वर्षे तीस पस्तीस वर्षे तुमच्याबरोबर काम करतो तुम्ही आम्हाला यावेळी मनापासून सहकार्य करावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो या मेळाव्याला राज्यस्तरीय जिल्हास्तरीय किंवा ब्लॉक स्तरीय आता शक्यतो पटकणपुरेगाव मतदारसंघातील सर्व समाजाचे बंधू आहेत त्या बंधूंना आम्ही व्यक्तिशा गाठ घेऊन त्यांच्याबरोबर जे आमच्या समाजाबाबत जे जे काही डिस्कशन करायचे आहेत त्यांना त्या ते ठिकाणी सांगितलेलं आहे बऱ्यापैकी सर्व समाज म्हणजे असा राहिलेला कुठलाच समाज नाही सर्व समाजाच्या बाबतीत सर्व समाजाच्या प्रतिक्रिया आमच्या समाजाबाबतीत चांगल्या आहेत आणि ते सर्वजण म्हटल्यात की आम्ही त्या स्टेजवर येणार आहे हा बौद्ध मेळावा घ्यायचं कारण एवढंच आहे की ज्या गटातटामध्ये अनेक वर्षापासून इतर सर्व समाजामध्ये तीच गट आहे ती आमच्या समाजामध्ये आहे परंतु सर्व गट तर साईटला ठेवून आज आम्ही हा संघर्ष उभा केलेला आहे एक वज्रमुळ बांधलेले आहे आणि ह्या संघर्षाच्या माध्यमातून पहिल्यांदा आमच्या घरात असणारा आम्ही वाद मिटवलेला आहे सरांनी मला असे सांगितलं की अनेक संघटनेचे लोक इथे या ठिकाणी तुम्ही बघता की बसलेले आहेत आधी आम्ही एकत्र झालं आज झाल्यानंतर आम्ही भूमिका घेतली की गेल्या पंधरा वर्षापासून आपल्याला नाकारलं का जात आहे आणि ज्या नाकार जे ज्या पद्धतीने आम्हाला नाकारलं जाते ते मी कारण आम्ही कारण शोधल्यानंतर काही गोष्टींचा आम्हाला अनुभव आला की एक जूट आम्ही नसल्या कारणामुळे आम्हाला त्या ठिकाणी नाकारलं जाते त्यामुळं आम्ही प्रथम आमच्या घरामध्ये एकोपा केला आणि एकोपा केल्यानंतर ज्या तालुक्यामध्ये आमचा बौद्ध समाज आहे त्या सर्व समाजाच्या गावावाडी वस्तीमध्ये जाऊन आम्ही आमची भूमिका स्पष्ट सांगितली की यंदा आमदारला आपला समाजाचा असावा आणि एकच निर्धार बौद्ध आमदार ही भूमिका सर्वांना पटवून सांगून त्यानंतर दुसरी भूमिका घेतली की सर्व समाजाच्या गाठीभेटी आम्ही घेतल्या चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी आम्हाला सर्व समाजातून रिस्पॉन्स आहे परंतु आमची ताकद दाखवायची म्हटलं तर मीच तर गाव भेट करून किंवा मे, मेजॉरिटी दाखवून उपयोग नाही त्याच्यासाठी एक मेळावा आयोजित करणं महत्वाचं होतं त्यामुळे या मेळाव्यासाठी पर्यटन कोरेगाव मतदारसंघातून किमान पंधरा वी ते वीस हजार लोक या ठिकाणी येणार आहेत त्यांची असणारी सोय सरांनी सांगितले की टॉयलेट बसून नाश्त्यापर्यंत बसण्यापर्यंत सर्व्हिस सोय त्यांची त्या ठिकाणी केलेली आहे त्याचबरोबर तीन तासाचा कार्यक्रम असणार आहे त्यामध्ये शिंतसाई साठे असतील सागर भोसले असतील यांचेही कार्यक्रम होणार आहेत बाहेरून येणारे जे समाजाचे लोकप्रतिनिधी आहेत ते लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी बोलणार आहेत त्यांना बोलण्याची संधी देणार आहे त्याचबरोबर आमच्या समाजाचे काही वक्ते आहेत त्या वक्त्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोलण्याची आम्ही संधी देणार आहे आमच्या भावना ज्या काय आहेत त्या आमच्या समाजाला सांगण्याबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रथम मार्थ। पत्रकार आहेत त्या बांधवांच एक तर रुद्रबट्टी साहेब आहेत दुसरे आयवळे साहेब आहेत आमचे रोहित आयोग आहेत आणि सर्वच कारण सुरुवात वेळेस गंधवार्ता या ग्रुपला आम्ही केली होती की एक निर्धार होत ना आमदार तेव्हापासून ती थिनगी पडली आणि ती थिनगीची आता भाषण झालेली आहे आणि त्या भाषाच्या माध्यमातून आम्ही आमच्या समाजासाठी एक संघर्ष उभा करतो